नमस्कार, मी तुलसी सचिन भोर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे आणि समस्या तर तसंच आम्ही जेव्हा जायचो तेव्हा ते स्वतःहून सांगायचे की हा रस्ता तुमच्या माध्यमातून झालेला आहे, उषाताईंच्या माध्यमातून काय काय वेगळे वेगळे विविध कामं झालेली आहेत. पण तरी काय काय समस्या आहेत जे गटारचे असतील किंवा स्मशानभूमी, परत मुलांना खेळायला थोडेसे प्लेग्राऊंड, असं काही अजून समस्या आहेत. बघू, आम्ही ते नक्कीच येणाऱ्या काळात पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. मशीन मिळालेली आहे तर मग
दाखवा बरं. असे सरळ दाखवा.
सगळ्यांना आम्ही व्यवस्थित समजून सांगतोय की बाकीचं काय बघितलं नाही तरी चालेल, पण फक्त विकासाचं चिन्ह आपलं घड्याळ जे आहे ते बघा आणि त्याच्या समोरचं जे बटन आहे ते आवाज येईपर्यंत सोडू नका. हे सुद्धा आम्ही त्यांना सांगतो. विकासाचं चिन्ह घड्याळ ते बघा, आवाज येईपर्यंत सोडू नका, असं आम्ही त्यांच्याकडनं डेमो करून घेतो.
आता तुम्ही प्रचार करताय, मात्र उत्साह वाटतोय?
अजिबात नाही, अजिबात नाही. आम्ही शेवटी कसं आहे, दादा हे कामाचा माणूस होता. तसंच होते बारामतीमध्ये ते त्यांची 4 सभा होणार होती, जिल्हा परिषदेची 4 सभा होणार होते. काम करता करता म्हणजे जो काम तो कामाचाच माणूस होता, काम करता करता गेला आणि त्यांचा वारसा आता आम्ही चालवणार आहोत. जरी वाघ जरी गेला तर त्यांनी त्यांची पिल्लं सोडलेली आहेत आणि आम्ही जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे उमेदवार कसे निवडून येतील ह्याच्यावरती आम्ही जास्त लक्ष केंद्रित करणार आहोत.
जिल्हा परिषदेवरती झेंडा फडकावा असं त्यांचं मनापासून वाटत होतं त्यांना.
नक्कीच खूप मनापासून त्यांचं वाटत होतं आणि त्यांचं हे स्वप्न आम्ही नक्कीच पूर्ण करणार.
विकास कामं ह्या जी कळंबाई आहे, कळंबाई हा कळंबचाच भाग आहे, पुनर्वसित हे जे वस्ती आहे, खरं तर रस्ते असतील म्हणजे कॉन्क्रिटीकरण असेल, नवीन अंगणवाडी इमारत असेल, त्याच्यानंतर पाण्याची टाकी असेल, बंदिस्त गटार असेल आणि घरकुल असतील आणि त्यातली त्यात वैयक्तिक कामाची जी कामं आहेत हे सगळं पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नामदार साहेबांनी केलेला आहे, तुलसीताईंनी केलेला आहे आणि माझा पण झालेला आहे. ग्रामपंचायत पण त्यात सक्रिय आहे. हे सगळे कामं बघता आता तुम्ही बघाल अगदी म्हणजे असं वाटणार नाही की हे पुनर्वसित गाव आहे. आणि त्यांचंही स्वतःचं म्हणणं आहे की आम्ही जरी पुनर्वसित असलो या ठिकाणी तरी पण आमच्याकडे साहेबांनी या सगळ्या व्यक्तींनी खूप चांगल्या प्रकारे लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे ते समाधानी आहे.
ठिकाणच्या गावकऱ्यांची अशी मागणी होती की कळंब हे गाव हे सेपरेट झालं पाहिजे, ग्रामपंचायत सेपरेट झाली पाहिजे, असं या ठिकाणी ग्रामस्थांनी सांगितलं.
हो, आपण प्रस्ताव दिलेला आहे आणि प्रस्तावामध्ये ते नक्कीच पाठपुरावा करून आम्ही त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आता यात अजूनही ही जागा त्यांना कमी पडते, म्हणजे त्याच्यामध्ये मग स्मशानभूमीसाठी जागा नसेल किंवा मग त्यांचे जे काही आता मुलांसाठी काही प्लेग्राऊंड असेल किंवा अजून त्यांच्या ज्या ज्या इच्छा आहेत या ठिकाणी असाव्या त्याच्यासाठी ही जागा कमी पडते. तर निश्चित साहेबांचा त्या ठिकाणी लक्ष केंद्रित आहे की आपल्याला यांना एकतर म्हणजे जागा
उपलब्ध करून दिले.
उपलब्ध करून द्यायची किंवा मग आता गायरान असेल, काय असेल, साहेब त्याच्यावर निश्चित विचार करून त्यांचं ती इच्छा पूर्ण होईल.
अजितदादांची इच्छा होती जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये झेंडा फडकवला पाहिजे, तर काय काय सांगाल?
झेंडा तर फडकवणारच सगळे कार्यकर्ते.
त्यांचं स्वप्न होतं, त्यासाठी ते धावपळ करत होते आणि त्या धावपळीमध्येच
हो ना, ते ते तर आहेच आहे, धावपळ करता आज कामाचा माणूस काम करता करताच गेला, याच्यासारखं दुःख काही नाही.
लोकांना काय भावनिक आवाहन करणार?
मी हेच आवाहन करेल की आपण जे बघतोय की म्हणजे नामदार साहेब झाले, अजितदादा झाले किंवा आम्ही सगळे आहोत, आम्ही हे 8-9 वर्ष अनुभवले की राजकारण काय असतं आणि लोकांसाठी किती वेळ द्यावा लागतो. आणि हे करत असताना स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवून सगळेजण झटत असतात आणि असं काम करता करता अजितदादा गेले. खरं तर माझं ह्या जनतेला हेच आव्हान राहील की आपल्यासाठी ज्या माणसाने स्वतःचं आयुष्य घालवलं आणि काम करता करताच त्यांना या ठिकाणी जावं लागलं, मोठा अपघात झाला, तर आपण सगळेजण काम
आयुष्य.
त्यांचं स्वप्न स्वप्न
करणाऱ्या माणसाचं स्वप्न पूर्ण कराल आणि निश्चित जेवढे काही आमचे राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, यांना भरघोस मताने तुम्ही निवडून द्या आणि आम्हाला काम करण्याची.